मला अंध श्रद्धा निर्मूलन समितीने बोलवला, त्याबद्दल आपण काय बोलावा ह्याबद्दल मी विचार करत होते. तेवढ्यात माझा एक लेख लोकसत्तात आलं आणि मला सुमारे 20 ईमेल्स आणि 8-10 व्हॉट्सॲप मेसेजेस की तुम्ही फार धाडसी आहात, तुम्ही काय लिहिलो, आम्ही तुमच्याशी सहमत आहोत. आणि एक धमकीचा ईमेल, तुम्ही ह्या कार्यक्रमाला कशाला जाता. हे सर्व झाल्यानंतर मला वाटलं आपण त्याच विषयावर आज बोलूया. आणि त्याचे दोन विशेष जे मुद्दे आहेत, एक पॉलिटिकल इंटरफेरन्स जो मी ह्या लेखमध्ये मांडलेला आहे की ज्यावेळी आम्ही पोलीस अधिकारी कर्मचारी म्हणून किंवा आणखीन विभागात काम करतो तर आमच्यावर जेवढा प्रेशर येतं त्यांनी आमची कार्यक्षमतावर कसं वाईट परिणाम होतो आणि how instead of reaching the truth आम्ही रस्ता विसरून जातो.